नमस्कार मंडळी, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. बघू शकता तुम्ही ही जी खारी आहे ना किती एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे आणि लेअर पण खूप छान सुटलेले आहेत. तर आज की नाही आपण मस्त अशी खारी बनवणार आहोत. इथं की नाही एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. साधारण वजनी प्रमाण म्हटलं ना तर 250 ग्रॅम मैदा आहे हा. तुम्ही कुठल्याही एका वाटीचं किंवा कपाचं माप घेऊ शकता. इथं की नाही मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. इथं मैदा मी गाळून घेतलेला आहे. आता की नाही यामध्ये की नाही आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही, 1-2 चिमूट मीठ घालायचं. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही अर्धा चमच्याला थोडासा कमी मी ओवा घातलेला आहे. ओवा थोडासा चोळून घालायचा आहे आपल्याला. ओवा घालायचा नसेल तुम्हाला तर तुम्ही या ठिकाणी जिऱ्याचाही वापर करू शकता. आता की नाही यामध्ये आपण तेल घालणार आहोत. 6 चमचे तेल घालते मी. आपल्याला हे तेल गरम करायचं नाही आहे, जे आपण पोहे खातो ना त्या चमच्यानी आपण इथं 6 चमचे तेल घालणार आहोत. आणि की नाही आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या मैद्याला आपलं तेल लागलं पाहिजे सगळीकडे, पूर्णपणे याचा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. हे जे तेल जे आपण वापरलेलं आहे ना, जे आपण घरामध्ये स्वयंपाकासाठी वापरतो ना त्याच तेलाचा वापर करायचा आहे. हा जो मैदा आहे ना आपल्याला तेलामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचा आहे आणि अशी एक मूठ बनवून घ्यायची आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने मूठ बनली पाहिजे आपली मैद्याची. तर छान असं मिक्स करून घेतलंय बघा मी आता मैदा तेलामध्ये पूर्णपणे. आता की नाही थोडं थोडं पाणी घालून की नाही आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. जशी आपण चपातीला कणिक मळतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट मळायची आहे, खूप जास्त पातळ मळायची नाही आहे आणि एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे. पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम जास्त पाणी घातलं ना तर आपल्याला परत मैदा ॲड करावं लागेल यामध्ये. तर इथे बघा मी अशा पद्धतीने याची कणिक मळून घेतलेली आहे घट्टसर. मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे बघा इथे. आणि की नाही आता याला की नाही एक 10 ते 15 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. आपलं पीठ छान भिजल्या जातं हे. इथं आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये मी साजूक तूप घेतलेलं आहे. साधारण 6 चमचे तूप घ्यायचं आहे आपल्याला. तूप मेल्ट करून घ्यायचं आहे. माझं आता थोडंसं घट्ट आहे तर याला मी थोडंसं मेल्ट करून घेणार आहे. तूप मेल्ट करून घेतलेलं आहे. इथे बघा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तर 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे मी. जर तुमच्याकडे नसेल कॉर्नफ्लॉवर तर तुम्ही इथं मैद्याचाही वापर करू शकता. आपण इथं साठा बनवणार आहोत. तुपामध्ये मस्त असं कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकजीव करून घ्यायचं आहे तुपाचं आणि कॉर्नफ्लॉवरचं. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे 3 चमचे मैद्याचाही वापर करू शकता.
बघा, हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा आपला हा साठा तयार होतो, बघू शकता तुम्ही. मस्त एकजीव करून घ्यायचं आणि तूप आपल्याला मेल्ट करूनच घ्यायचं आहे. आता इथे आपली कणिक ही छान भिजलेली आहे. आता जी ही आपली कणिक आहे ना, परत एकदा याला मी ना छान असं मळून घेणार आहे. एक 3 ते 4 मिनटं मस्त एकदम मऊसूत मळून घ्यायचं आहे. थोडंसं मैदा घेतलेला आहे खाली किंचित एक चिमूटभर आणि छान बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला की नाही ही जी कणिक आहे ना एकदम मऊ अशी मळून घ्यायची आहे. छान एकदम मी दाखवल्याप्रमाणे बघा 2 ते 3 मिनटं मी मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे. एकदम सॉफ्ट अशी आपली ही कणिक मळून तयार आहे. बघा अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण खारी बनवू शकतो. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. इथे बघा मी एकसारखे याचे 6 भाग करून घेते. आता 6 गोळे करून घेते. आपण चपाती बनवण्यासाठी एक उंडा घेतो ना, तेवढाच उंडा केलेला आहे. बघा इथे मी 6 उंडे तयार झालेले आहेत. आता बाकीचे उंडे मी झाकून ठेवते आणि एक उंडा मी लाटून घेते. थोडंसं मैदा घेतलेला आहे चिमूटभर आणि मस्त असं बघा इथं जशी चपाती लाटतो ना आपण तसंच आपल्याला सेम लाटायचं आहे. चपाती लाटतो ना तशीच पातळशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. इथे बघा मस्त असं हे मी लाटून घेतलेलं आहे. आता की नाही ही एका ताटामध्ये मी काढून ठेवते बाजूला आणि आणखी एक मी उंडा घेते आणि सेम आपल्याला अशाच एवढ्याच आकाराची एक चपाती लाटून घ्यायची आहे. इथे बघा मस्त अशी ही मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता जो आपण तयार केलेला साठा होता ना तो बघा छान असं मिक्स करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी या चपातीवरती लावून घेते. बघा बोटाच्या साहाय्याने आपल्याला की नाही सगळीकडे एकसारखा हा साठा पसरून घ्यायचा आहे. सगळीकडे एक सेम लावून घ्यायचा आहे. मस्त असं बघा लावून घेतलेला आहे मी साठा सगळ्या चपातीवरती आणि थोडासा मैदावरून भुरभुरायचा आहे, खूप जास्त नाही, थोडासाच घालायचा आहे. आणि परत जी आपण चपाती लाटून घेतलेली होती ना दुसरी, ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. बघा मस्त अशी एक प्लेन करून घ्यायची आहे. आणि सेम आपल्याला की नाही आता तो साठा जो बनवलेला आहे ना आपण वरती लावून घ्यायचा आहे असं बोटाच्या साहाय्याने. खूप जास्त प्रमाणातही लावायचं नाही आहे, सगळीकडे एकसारखा लागला पाहिजे आपल्याला. सेम पद्धतीने की नाही आता वरून आपल्याला थोडासा मैदा घालायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण पोळी लाटून घेतली ना साठा लावून तर खारीला लेअर खूप छान तयार होतात. आणखी तुम्ही 1-2 चपाती अशी वरती लावून साठा लावून तुम्ही ठेवू शकता, म्हणजे लेअर भरपूर तयार होतील खारीला. तर बघा आता मी दाखवल्याप्रमाणे असा एक फोल्ड मारलेला आहे मी.
आणि तिथेही मी साठा लावून घेतलेला आहे त्या बाजूला बोटाच्या साह्याने आणि थोडासा मैदा मी लावून घेतला आहे, वरून घातलेला आहे आणि नंतर इकडून एक फोल्ड मारून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने इथे मी काहीच लावणार नाही आहे आणि आपल्याला की नाही परत एकदा फोल्ड मारून घ्यायचा आहे आणि आणखी एक फोल्ड मारलेला आहे बघा आणि मस्त असं स्क्वेअर बनवून घेतलेलं आहे इथे. आता की नाही आपल्याला लगेच ह्याची चपाती लाटायची नाही आहे. हे आहे ना आपल्याला एक 5 ते 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्याने ना जे आपण साठा लावलेला आहे ना तो छान सेट होतो आणि आपल्या की नाही खारीला लेअर खूप छान तयार होतात. तर छान असं मी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं एक 5 ते 10 मिनटं आणि तोपर्यंत दुसरे 2 उंडे करून घेतलेले होते मी. आता थोडासा मैदा भुरभुरलेला आहे आणि जे फ्रीजमध्ये ठेवलेला होता ना उंडा तो मी इथं लाटायला घेतलेला आहे. बघा इथे अशा पद्धतीने अलगद लाटायचं आहे, बिलकुल बेलणं आपल्याला दाबून फिरवायचं नाहीये. तोपर्यंत दुसरे जे 2 उंडे बनवले होते ना मी ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, तेही छान सेट होत आहेत तोपर्यंत. मग इथे बघा मस्त असं अलगद असं हे मी लाटून घेतलेलं आहे. बिलकुल बेलण्याचा दाब द्यायचा नाही आपल्याला, अलगद असं लाटायचं आहे. इथे बघा अशा पद्धतीची जाडी ठेवायची आहे आपल्याला पोळीची, खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त जाडी ठेवायचं नाही आहे. आता इथे मी पिझ्झा कटरच्या साह्याने ना मस्त असे स्क्वेअरमध्ये खारी कट करून घेते. तुम्ही सुरीच्या साह्याने करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला शेप देऊ शकता छोटे मोठे. मी इथे मीडियम साईजमध्ये चौकोनी असे कट करून घेते, तुम्ही आवडीनुसार याला की नाही आकार देऊ शकता. प्रत्येक वेळेस खारी बाहेरून आणून खाण्यापेक्षा एकदा अशा पद्धतीने तुम्ही खारी एकदा घरी बनवून बघा, खूप छान तयार होते. बेकरीमध्ये जी खारी बनवतात ना त्यामध्ये डालड्याचा खूप वापर केला जातो आणि आपल्याला माहिती नसतं की ती किती दिवसाची बनवलेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशी अगदी फ्रेश अशी खारी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, तेही कमीत कमी साहित्यांमध्ये. इथे बघा कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला आधीच. तेल छान गरम झालेलं आहे. आता जे आपण खारी कट करून घेतलेली आहे ना ती आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे, फुल ठेवायचा नाही आपल्याला. आणि जर तुम्ही गॅस फुल ठेवला ना तर खारी आपली वरूनच छान तळल्या जाईल आणि क्रिस्पी होईल आणि आतमध्ये तशीच कच्ची राहील. तर त्यासाठी गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे किंवा तुम्ही बारीक गॅसवरती तळून घ्या. तर इथे बघा मस्त अशी खारी आपल्याला तळून घ्यायची आहे. याला की नाही आता आपण छान असं तळून घेणार आहोत. मीडियम गॅसवरतीच तळायचं आहे. एकसारखा सोनेरी कलर येईपर्यंत मस्त खारी तळून घेते मी. बघा किती छान ही खारी दिसते तुम्हाला, की फुगलेली आहे आपली, छान लेअरही आलेली आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व खाऱ्या करून घेत आहे आणि तळून घेणार आहे मी.
बघा, तुम्हाला दिसतंय की आपल्या खारी जी आहे ना किती छान टम्म फुगलेली आहे आणि आतून मस्त लेअर आलेले आहेत याला. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मस्त अशा ह्या खाऱ्या मी तळून घेते. तुम्ही हवं तर खारी बेकही करू शकता, पण इथे मी तळून घेत आहे खारी. तुम्हाला जर चहा खारी खायची इच्छा झाली असेल ना तर लगेच तुम्ही बनवू शकता आणि लगेच खाऊ शकता. इतकी झटपट ही खारी बनल्या जाते. इथे बघा, मस्त असा हा सोनेरी कलर आलेला आहे. याला की नाही आता मी काढून घेते, एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. आणि सेम पद्धतीने सर्व खाऱ्या मी बनवून घेत आहे. मस्त अशा आपल्या खाऱ्या तयार झालेल्या आहेत. बघा, तुम्हाला मी दाखवते. एक वाटी मैद्यापासून मी भरपूर अशी खारी बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे बघा, मस्त अशी एकदम खुसखुशीत आणि एकदम क्रिस्पी अशी खारी तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते एक खारी मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि खारीला लेअरही खूप छान आलेल्या आहेत. बघा, इथे मस्त अशी एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली खारी तयार झालेली आहे. बाहेरून विकत न आणता एकदा अशा पद्धतीने तुम्ही खारी बनवून बघा, खूप छान तयार होते. अगदी घरातीलच काही मोजक्या साहित्यांमध्ये मस्त अशी खारी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. मस्त अशी आपली खारी तयार झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.